हा, मी नागोबाला दिंड बनवते. उकडीचा लागतो निवद ना. हे पुरणपोळीचंच पुरण आहे. कणिक जरा घट्ट करून घ्यायची, माझी तशी थोडी पातळच आहे. आमच्यात आज मंगळवार आहे, लाट गेली या, अंधारच आहे. आम्ही अशी दिंड बनवतो नागोबाला निवद दाखवायला आणि चाळणीत तेल लावून उकळून घेतं अशी. शक्यतो याला घट्ट कणिक मळायला लागते, पण मी पोळ्याला मळेल तीच कणकीच घेते, थोडीशी पातळच हे करायची. पहिली माणसं ह्या सणाला पोळ्या करतच नव्हती, दिंडच बनवायची. पोळी केल्या तरी त्याला तेल लावत नव्हते, नागोबा तळायला नको म्हणून. म्हणून नाव उकडीचा निवद दाखवायला लागतो नागोबाला. पोळ्या पण तेल लावून करत नव्हती, बिन तेलाच्याच पोळ्या बनवायची. अशी बनवून घेतले. दिंड करून घेतले, आता पोळ्या करून घेते.
मी अशी चाळणीत शिजायला ठेवले ते उकडायला, तर उकडून झाले. तर एक घाणा काढला आहे उकडून आणि हे दुसरा घाणा आहे. तर हे आता असं हाताला नाही लागलं की समजायचं शिजले आणि शिजलेच पूर्ण 15 मिनटं शिजवले. हे बघा आता सगळा नैवेद्य तयार केला आहे. दिंड केली, पोळ्या केल्या, आमटी गुळवणी केली, भात केला, लह्या भाजल्या आणि आता हे सगळा नैवेद्य देवाला दाखवायचे आहे, नागोबाला दाखवायचे आहे आणि पूजा नागोबाची करायची केली सकाळी. आता नैवेद्य दाखवायचे फक्त. अब काही अशी दिंड आम्ही अशा पद्धतीची दिंड केली ते तुम्ही कशी करता ते मला कमेंटमध्ये सांगा. मी अशा पद्धतीने दिंड केले ते तुमच्याकडे कशी करतात. असे उकडून घेतले ती उकडीचा नैवेद्य लागतो याला नागोबाला म्हणून उकडीची दिंड केले ते कशी वाटली सांगा. मी पोळ्या पुरणपोळ्या केल्या त्या, भात आमटी गुळवणी तूप सगळं टाकले याच्यावर आणि लह्या भाजून घेतले ते हे नैवेद्य देवासाठी आणलेला आहे. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मला सबस्क्राईबची खूप गरज आहे, जरा सबस्क्राईब सगळ्यांनी करा. धन्यवाद.